स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण 4 जुलैला घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, भारताचे पहिले स्वदेशी फोटॉनिक रडार कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? महत्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे DRDO. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. भारताचे पहिले स्वदेशी फोटॉनिक रडार हे DRDO म्हणजे Defence Research and Development Organisation अंतर्गत कार्यरत असलेल्या Electronics and Radar Development Establishment या संस्थेने विकसित केले आहे. फोटॉनिक रडार ही एक अत्याधुनिक प्रणाली आहे, जी पारंपरिक रडारपेक्षा अधिक अचूकता, जलद प्रतिसाद आणि कमी सिग्नल हस्तक्षेप प्रदान करते. यात प्रकाशाच्या म्हणजेच फोटॉनच्या माध्यमातून सिग्नल्स प्रक्रिया केल्या जातात, ज्यामुळे लहान आणि जलद गतीने हालचाल करणाऱ्या वस्तूंनाही ओळखता येते. DRDO बद्दल थोडक्यात समजून घेऊ. DRDO म्हणजे Defence Research and Development Organisation, मराठीत संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. DRDOची स्थापना 1958मध्ये झाली. याचे मुख्यालय हे दिल्ली येथे स्थित आहे. सध्याचे अध्यक्ष आहेत समीर व्ही कामत आणि DRDOचे ब्रीदवाक्य आहे, शक्तीचे मूळ हे विज्ञान आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना सुरू केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बिहार. स्पष्टीकरण समजून घेऊ. मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना ही बिहार सरकारद्वारे सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत 18 ते 28 वयोगटातील युवकांना इंटर्नशिप करण्याची संधी दिली जाते. बघा, यामध्ये 12वी उत्तीर्ण उमेदवारांना 4000 रुपये प्रतिमाह, ITI डिप्लोमाधारकांना 5000 रुपये प्रतिमाह आणि पदवीधर पदव्युत्तर शिक्षण घेतलेल्या उमेदवारांना 6000 रुपये प्रतिमाह दिले जाणार आहे. ही योजना युवकांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव देऊन रोजगारक्षम बनवण्यासाठी 2025मध्ये लागू करण्यात आली आहे. ओके. प्रश्न तिसरा, महाराष्ट्र राज्यात त्रिभाषा सूत्राच्या अंमलबजावणी संदर्भात कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे नरेंद्र जाधव. स्पष्टीकरण पाहू. महाराष्ट्र सरकारने त्रिभाषा सूत्राच्या अंमलबजावणीबाबत नव्याने विचार करण्यासाठी एक समिती नेमली आहे. या समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर नरेंद्र जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
एप्रिल व जून 2025 मधील हिंदी विषय सक्तीचे GR रद्द करण्यात आले होते. त्यानंतर ही समिती नेमण्यात आली. ही समिती पुढील 3 महिन्यात आपला अहवाल सरकारला सादर करणार आहे आणि मराठी, हिंदी व इंग्रजी यातील संतुलन साधण्यासाठी नवे त्रिभाषा धोरण ठरवणार आहे. ओके, समजलं? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. जगातील सर्वात कमी वयाचा माउंट एल्ब्रस सर करणारा गिर्यारोहक कोण आहे? योग्य उत्तर आहे तेगबीर सिंग. डिटेलमध्ये समजून घेऊ. तेगबीर सिंग हा जगातील सर्वात कमी वयाचा माउंट एल्ब्रस सर करणारा गिर्यारोहक आहे. त्याने 6 वर्षे 9 महिने या वयात हा विक्रम प्रस्थापित केला. त्याचे वय चढाईच्या वेळी 6 वर्षे 9 महिने 4 दिवस होते, जे आतापर्यंतचे सर्वात कमी वय आहे. तेगबीर सिंग पंजाबच्या रोपड जिल्ह्यातील असून तिथेच त्याने गिर्यारोहणाचे प्रशिक्षण घेतले. माउंट एल्ब्रस शिखर त्याने जून 2025 मध्ये सर केले. माउंट एल्ब्रस हे युरोप खंडातील सर्वात उंच शिखर असून ते रशियात आहे. त्याची उंची 5642 मीटर इतकी आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. 2025मध्ये मलेरियामुक्त प्रमाणपत्र प्राप्त करणारा ॲमेझॉन क्षेत्रातील पहिला देश कोणता आहे? योग्य उत्तर आहे सुरिनाम. डिटेलमध्ये हा प्रश्न आपण समजून घेऊ. सुरिनाम हा 2025मध्ये मलेरियामुक्त प्रमाणपत्र मिळवणारा दक्षिण अमेरिकेतील ॲमेझॉन क्षेत्रातील पहिला देश ठरला. WHOने 30 जून 2025 रोजी ही मान्यता जाहीर केली. हे सर्टिफिकेट त्या देशाला तेव्हाच दिलं जाते, जेव्हा तिथे किमान 3 वर्षे स्थानिक मलेरिया संसर्गाची एकही घटना आढळलेली नसते. या देशाने मजबूत आरोग्य यंत्रणा, लवकर निदान व उपचारामुळे हे यश मिळवले आहे. प्रश्न सहावा. इंडिया एनर्जी स्टॅक या नव्याने स्थापन झालेल्या टास्क फोर्सचे मुख्य सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नंदन निलेकणी. डिटेलमध्ये समजून घेऊ. भारत सरकारने इंडिया एनर्जी स्टॅक हा नवीन डिजिटल ऊर्जा पायाभूत प्रणाली उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमासाठी एक टास्क फोर्स स्थापन करण्यात आले आहे. या टास्क फोर्सचे मुख्य सल्लागार म्हणून नंदन निलेकणी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. निलेकणी यांनी यापूर्वी आधार आणि UPI सारख्या डिजिटल प्रकल्पांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. ऊर्जेच्या क्षेत्रात डिजिटल परिवर्तन घडवून आणण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरेल. ओके, सातवा प्रश्न आहे, 1 जुलै 2025 रोजी डिजिटल इंडिया कार्यक्रमाला किती वर्ष पूर्ण झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 10 वर्ष. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. डिजिटल इंडिया हा कार्यक्रम 1 जुलै 2015 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुरू करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे देशातील सर्व नागरिकांना डिजिटल सेवा उपलब्ध करून देणे, डिजिटल साक्षरता वाढवणे आणि सरकारी सेवा पारदर्शक आणि सुलभपणे ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध करून देणे हा होता.
1 जुलै 2025 रोजी या उपक्रमाला 10 वर्ष पूर्ण झाली आहेत. ओके. प्रश्न आठवा. 2025मध्ये क्वाड देशांनी समुद्री सुरक्षेसाठी कोणता नवीन उपक्रम सुरू केला? योग्य उत्तर आहे Quad at Sea Ship Observer Mission. स्पष्टीकरण पाहू. क्वाड देशांनी 2025मध्ये Quad at Sea Ship Observer Mission नावाचा नवा सागरी सुरक्षा उपक्रम सुरू केला. या अंतर्गत हिंद पॅसिफिक महासागरात जहाजांचे निरीक्षण, माहिती सामायिकरण आणि कोस्टगार्ड समन्वय वाढवण्यावर भर दिला गेला. याचवेळी क्रिटिकल मिनरल्स इनिशिएटिव्ह सुरू करून खनिजांच्या पुरवठा साखळीचा चीनवरील अवलंबित्व कमी करण्याचा निर्णय झाला. चीनच्या सागरी हालचाली व उत्तर कोरियाच्या अणुचाचण्यांवरही क्वाड देशांनी चिंता व्यक्त केली. पुढील क्वाड शिखर परिषद भारतात आयोजित होणार आहे. ओके. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न नववा. 30 वर्षांनंतर घाना देशाला भेट देणारे पहिले भारतीय पंतप्रधान खालीलपैकी कोण बनले आहेत? योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. हा प्रश्न डिटेलमध्ये समजू. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 30 वर्षांनंतर घाना देशाला भेट देणारे पहिले भारतीय पंतप्रधान ठरले आहेत. त्यांनी घानाचे राष्ट्राध्यक्ष जॉन महामा यांची भेट घेऊन द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत केले. या दौऱ्यात त्यांना Order of the Star of Ghana हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला. या पुरस्कारासह मोदींना आतापर्यंत एकूण 24 आंतरराष्ट्रीय सन्मान प्राप्त झाले आहेत. हे महत्वाचं आहे. आतापर्यंत मोदी यांना किती पुरस्कार मिळाले? 24. ओके. 10वा प्रश्न आहे, पहिल्या आसियान इंडिया क्रूज संवादाचे उद्घाटन खालीलपैकी कुठे झाले? योग्य उत्तर आहे चेन्नई. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. भारत आणि आसियान देशांमधील संबंध अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने पहिल्या आसियान इंडिया क्रूज संवादाचे आयोजन करण्यात आले. या ऐतिहासिक कार्यक्रमाचे उद्घाटन चेन्नई येथील आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनलवर करण्यात आले. MV empress या क्रूज शिपवर हा संवाद पार पडला. या संवादामध्ये आसियानचे सर्व 10 देश आणि तिमोर लेस्ते यांचा सहभाग होता. यामध्ये समुद्री पर्यटन, व्यापारी सहकार्य आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीवर चर्चा झाली. ओके. आता आपण वन लाईनर प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेत विचारले तर ॲज it is विचारले जातील. पहिला प्रश्न, स्टेट बँक ऑफ इंडिया SBIने कोणत्या आर्थिक वर्षाच्या अखेरपर्यंत 4 दशलक्ष घरांना सौर ऊर्जेशी जोडण्याचे लक्ष्य ठेवले आहे? योग्य उत्तर आहे 2026-2027, म्हणजेच मार्च 2027 पर्यंत 4 मिलियन म्हणजेच 40 लाख भारतीय घरांमध्ये सौर ऊर्जा पोहोचवणार आहेत. दुसरा प्रश्न, फुटबॉल फॉर स्कूल्स F4S कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी कोणत्या ठिकाणी केले? योग्य उत्तर आहे कोलकाता, पश्चिम बंगाल.
तिसरा प्रश्न, 4 जुलै 1776 रोजी कोणत्या देशाने स्वातंत्र्य घोषित केले होते? Right answer is America. 4 जुलै 1776 रोजी अमेरिकेने ब्रिटनपासून स्वातंत्र्य जाहीर केले होते. चौथा प्रश्न, नुकतेच सूर्यमुखी देवी यांचे निधन झाले. त्यांना कोणत्या वर्षी पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे 2025. सूर्यमुखी देवी या प्रसिद्ध मणिपुरी शास्त्रीय नृत्यांगना होत्या, हे महत्वाचं आहे. पाचवा प्रश्न, 2025 पासून कसोटी क्रिकेटमध्ये लागू झालेल्या स्टॉप क्लॉक नियमानुसार नवीन ओव्हर किती वेळेत सुरू करावा लागेल? योग्य उत्तर आहे 60 सेकंड, म्हणजे 1 मिनिट. सहावा प्रश्न, वर्ल्ड पोलीस आणि फायर गेम्स 2029चे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? योग्य उत्तर आहे भारत. वर्ल्ड पोलीस आणि फायर गेम्स 2029चे आयोजन भारतात गुजरात राज्यात होणार आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.